तर शुभ दुपार. तर आम्ही आज चाललो आहे कर्जतला. आमचा ऑफिसचा ग्रुप आहे. खरं तर हा ग्रुप खूप जुना आहे. म्हणजे जेव्हा आम्ही नवीन होतो, फक्त ग्रॅज्युएट होऊन जॉईन झालो होतो, 2006ची गोष्ट आहे. तर 2006 नंतर आमचा जो ग्रुप फॉर्म झाला होता तो आजही 2024मध्ये आहे. आणि भले सगळेजण विस्कटलेले आहेत, सगळे वेगवेगळ्या ठिकाणी जॉबला आहेत, पण काही कारणास्तव आम्ही फॅमिलीला घेऊन पण अशी कुठल्या टूर्स ऑर्गनाईज करतो आणि पिकनिकला एन्जॉय करतो, सगळे भेटतो. विविध क्षेत्रामध्ये सगळेजणं, पहिले बँकिंग सेक्टरमध्ये होते. माझ्यासोबत फक्त ओजस्वी आहे, फॅमिली नाही आहे, कारण वाईफ आणि छोटी मुलगी नाही आली काही कारणास्तव. तर आजचा ब्लॉग दाखवतो तुम्हाला. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कर्जतला चाललो आहे, ST महामंडळाच्या बसने जाणार आहे. कारण तर मित्रांनो, आता आम्ही कामोठ्याच्या हायवेला कर्जतची बस पकडायसाठी इथे बसलो आहे बस स्टॉपला. आणि आता थोड्या वेळात बस येईल. ओजस्वी खूप खुश आहे. ओजस्वीला आता रिसॉर्टमध्ये मस्त मजा करायची आहे, त्यामुळे ओजस्वी हसते आहे. आणि ही आता इथे बस येईल. 49 नंबर बस डायरेक्ट कामोठ्यातून कर्जतला जाते. कर्जतवरून मग तिथून रिसॉर्टला बघू बाय ऑटो किंवा मग लोकल काय असेल ते सोर्स पकडून जाणार. तर फायनली आम्हाला बस मिळाली आहे आणि आम्हाला कर्जतच्या बसमध्ये ही बघा पूर्ण खाली आहे बस मस्तपैकी. आता मी 1 तासामध्ये कर्जतला पोहोचू. किती तासात? 1 आवरमध्ये. छानपैकी विंडो सीट मिळाली आहे ओजस्वीला. ओजस्वी मस्त आहे ना, हवा पण येते ना. ओजस्वीला माझे जुने फ्रेंड्स दाखवणार आहे, ज्यांच्याबरोबर माझी 15 वर्षापूर्वी मैत्री झाली होती. तू बघितलंयस ना त्या ग्रुपसोबत होती ना? लास्ट टाइम आपण गेलो होतो ना? नाही नाही, आपला हे अंबरनाथला गेलो नव्हतो, तो शर्विल होता तो ग्रुप माहिती आहे ना? पण तो नाही येणार आज, आज दुसरे असतील. राशी नाही का राशी, ती स्विमर आहे ती. चलो. सो ही फायनली तिकीट आहे पनवेलवरनं कर्जत. किती आहे तिकीट?
टोटल
64 आहे. मराठी वाचता येतं? 64 ना? अरे वा, ओजस्वीला आमच्या मराठीत पैकीच्या पैकी मार्क मिळते. काय माहिती, माझे जीन्स आहेत. 64ला बरोबर 64 बोलली. मराठीत 64 लिहिलेत ना, म्हणजे तिने मराठीत उच्चार केले. आम्ही कर्जत बस स्थानकावर पोचलो आहे आणि आता इथे माथेरान गाडी किंवा नेरळ गाडी लागेल. मग नेरळ गाडीने आम्ही थेट नेरळ स्टेशन रोडला आनंदी रिसॉर्टला जाऊ. बाबा डोंगर बघ, सनसेट बघ. डोंगराच्या आतमध्ये चाललाय सन. आलो, पोचलो जो फायनली आनंदी रिसॉर्टला पोचलो. चालू आहे डीजे. कुठे पोचलो आपण आता?
आनंदी रिसॉर्ट.
तो फायनली गाईज आनंदी रिसॉर्टला आम्ही पोचलोय. हे जस्ट ही रिक्षा आम्हाला आता जस्ट ड्रॉप करून गेली. चांगला होता माणूस, पटकन आणलं. चलो अभी एन्जॉयमेंट स्टार्ट. चांगला आहे, ॲम्बियन्स मस्त आहे. बघ, इकडे जेवायचं वगैरे पण आहे. गाईज फायनली चेक इन केली आहे रूममध्ये आणि हा रूम आहे. मस्त प्रॉपर्टी आहे आनंदी रिसॉर्ट. Wow, super. TV आहे, बेड आहे, वॉशरूम आहे. सुपर आहे एकदम. क्लासी आहे ना. शॉवर्स वगैरे छान इम्प्लांट केले. ते मिरर आहे, इथे वॉश बेसिन आणि इथे TV आहे. सुपर आहे. ॲम्बियन्स पण चांगला आहे. 5 स्टार प्रॉपर्टी वाटते असं लुक दिलं आहे.
कर्जतला आनंदी रिसॉर्ट हे नेरळ स्टेशनपासून साधारण 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. प्रॉपर्टी खूप छान आहे आणि सर्वत्र लॉन आहेत ग्रासचे आणि गरमी प्रचंड वाढलेली होती आणि प्रचंड गरमीत बाहेर बसून जेवायचं प्लॅन तसं बघायला गेलं तर झाला होता, पण सर्वांनी ठरवलं की एक काम करूया, आपण आपल्या रूममध्येच जाऊन जेवायचं प्लॅन करू, कारण रूममध्ये AC होते. आणि मग आम्ही इकडून बसताना आपलं उठवलं आणि थेट डायरेक्टली रूममध्ये गेलो आणि रूममध्ये जेवण वगैरे करून मस्तपैकी गाण्यांच्या भेंड्या, डान्स अशा प्रकारे आनंद घेतला. खूप बरं वाटलं सर्व मित्रांना भेटून आणि मुळात खूप वर्षानंतर ही पिकनिक अरेंज झालेली सक्सेसफुली आणि पार पडली. काढला काढला.
उखाणा घेणार, उखाणा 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 उखाणा.
आगे है उखाना बोलेगी रेशमा
कलिंगण कलिंगण. ओ वहिनी वहिनी वहिनी, ओ वहिनी वहिनी.
वहिनी उखाणा बरेच वर्ष नाही ऐकलंय. कान आतुरलेले आहेत वहिनी.
ओ वहिनी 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 वहिनी. आणि या बच्चे कंपन्यांची इथे मजा चालू आहे. ही ही सगळ्यात सिनियर आहे बच्चे कंपनी. हिचं नाव काय?
आर्या.
आर्या. आणि हिचं नाव काय? तनिषा. तनिषा पण सिनियर आहे, राशी पण सिनियर आहे. हीच ज्युनियर दिसते मला. ही कोण आहे? कोण आहेस? हां, आणि ही विभूती आहे. विभूती माझ्या ओजस्वीच्या वयाची आहे. ओके, तो काय खेळताय तुम्ही? कुठला गेम खेळताय?
उनो.
उनो. हा कुठला गेम आहे? मला नाही माहीत.
उनो उनो हा एक कार्डचा गेम.
काय असतं पण त्याचे रूल्स काय आहेत, रेग्युलेशन्स काय आहेत?
वाव, हे चार कलर्स असतात, चार, हा, येल्लो, रेड, ग्रीन आणि येलो.
ओके.
आणि त्याच्यात स्किप, रिव्हर्स, ड्रॉ टू वगैरे असं काय काय असतं. मग जो जिंकेल तो जिंकेल.
राशी ही एक रील स्टार पण आहे. राशीचे आम्ही रील्स बघतो. राशी एक मस्त स्विमर पण आहे आणि राशीचा बाप रे बाप खतरनाक, म्हणजे 20 फूट 25 फूट खोल पण पोहते, समुद्रात पण पोहते. आणि हा बघ, हा कोण आहे? हा कोण आहे?
माझं नाव शौर्य आहे.
शौर्य, शौर्य, हा शौर्य आहे. जयवंत जामदारकर, जयवंत जामदारकरचा बडा बेटा.
चैनल को सब्सक्राइब करो.
बोल काय चॅनल को?
सब्सक्राइब करो.
और
like and subscribe.
Very good. याला कोणी शिकवलं काय माहिती, कोणी शिकवलं तुला?
मी युट्यूब मध्ये बघितलं, तो गेमर असतो ना, तिकडून शिकला.
हा, सो गाइस, हमारा वीडियो अगर अच्छा लगा तो ये हमारा कौन है, नाम क्या?
Like and सबस्क्राइब.
तेरा नाम क्या? तेरा नाम क्या?
शौर्य जयवंत जमदार.
सौरव, सौरव ने, शौर्य, शौर्य, शौर्य ने बोला है कि चैनल को लाइक करो और सब्सक्राइब करो. Thank you Shaurya.
हे आहे माझे बाबा.
पण मला काय बोलून ते नाही ऐकू.
बाबा, बाबा कसे? बाबा कसे?
चांगले खाये.
ओके. आणि तुला देतात काय काय खायला देतात?
तुला बाबा का आवडतात बाळा? बाबा का आवडतात तुला?
का आवडतं?
Why you like Baba more?
अच्छा, तुला बाबा आवडतात की आई आवडते सगळ्यात जास्त?
बाबा.
हो बाबा, बाबा, बाबा का अवॉर्ड गया है, बाबा का अवॉर्ड गया है.
आता वैभव आपलं मनोगत व्यक्त.